गेल्या 30 वर्षापासून गायब आहे हा प्रसिद्ध अभिनेता. बायकोनेही केलं आहे दुसरं लग्न. कर्ज, अर्थ आणि वारिस यासारख्या सुपरहिट चित्रपटांमध्ये उदयास आलेला एक सुपरस्टार गेल्या काही वर्षांपासून बेपत्ता आहे. आजही कुटुंब त्याचा शोध घेत आहे. त्याचा ठावठिकाणा कुणालाच माहिती नाही. तर हा अभिनेता नेमका कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. तर तो अभिनेता आहे राज किरण मेहता, ज्याने कर्ज, एक नया रिश्ता, बेशारा, अर्थ, राज तिलक, जस्टिस चौधरी के मान अभिमान यासारख्या चित्रपटात काम केलेलं आहे. घर हो तो ऐसा या चित्रपटात राज किरणने अनिल कपूर याच्या भावाची भूमिका साकारली होती, ज्याला मीनाक्षी शेषाद्रीने धडा शिकवला होता. त्यानंतर राज किरण रिपोर्टनुसार आखिर कौन आहे, आहट यासारख्या टीव्ही शोमध्येही तो दिसला होता. राज किरण 70-80च्या दशकात बॉलिवूडमध्ये काम करत होता. या काळात त्याने 100 चित्रपटांमध्ये काम केलं. त्याच्या पत्नीचे नाव रूपा आहे. त्या दोघांनीही ऋषिका आणि मंता या दोन मुलांचे आई-वडील आहेत. राजच्या संपूर्ण कुटुंबाला प्रसिद्धीपासून दूर राहणे आवडते. ते पुरस्कार सोहळ्यामध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमात फार क्वचितच दिसायचे. राज किरण याच्या ढासळणाऱ्या कारकिर्दीची काळजी वाटत होती. राज किरण अपयशी ठरत होते. त्याला साईड रोलमध्ये टाईपकास्ट केले जात होते आणि तो ते सहन करू शकत नव्हता. कालांतराने त्याचा मानसिक ताणतणाव वाढू लागला होता. एकदा संडे मॅगझिनला दिलेल्या मुलाखतीत राज किरणने स्वतः म्हटले होते की तो चित्रपटांमध्ये काहीतरी उत्तम काम करेल, नाहीतर तो सोडून देईल. राज किरण नैराश्याचा बळी पडत होता. त्याच्या या समस्या वाढल्या. त्याच्या उतरत्या कारकिर्दीमुळे तो तणावात जाऊ लागला. या गोष्टीचा त्याच्या वैयक्तिक आयुष्यातही परिणाम होत होता. मग अचानक एके दिवशी तो बेपत्ता झाला. कुटुंबीयांनी अनेक वर्ष त्याचा शोध घेतला, पण आजपर्यंत त्याचे काय झाले ते कळले नाही. तो जिवंत आहे किंवा नाही हेदेखील कळले नाही. 2011मध्ये अचानक राज किरणबद्दल बातमी आली की त्याला अटलांटिकातील मानसिक रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे ऐकून त्याच्या कुटुंबीयांनाही धक्का बसला. अशा परिस्थितीत त्याची मुलगी ऋषिका मेहतानी तिला पुढे येऊन म्हणावे लागले की या सर्व बातम्या खोट्या आहेत. तिचे वडील सापडले नाहीत आणि त्यांचे कुटुंब अजूनही त्यांचा शोध घेत आहेत. असे म्हटले जाते की जेव्हा त्यांच्या बेपत्ता होण्याची बातमी आली तेव्हा कर्जचा मुख्य नायक ऋषी कपूर त्याला शोधण्यासाठी न्यूयॉर्कला गेला होता. मीडियाशी केलेल्या बातचीतमध्ये राज किरणच्या मुलीने तिच्या वडिलांच्या बेपत्ता होण्याबाबत सांगितले. तिने सांगितले की राज किरण हा खूप खाजगी व्यक्ती होता. त्यामुळे त्याच्या आयुष्याची जाहिरात करायला आवडत नव्हतं. पण जेव्हा वडील बेपत्ता झाले तेव्हा त्यांनी ही बाब अनेक वर्ष माध्यमांपासून लपवून ठेवलं. त्यांनी अनेक खाजगी गुप्तहेरांनाही कामाला लावलं, पण काही फायदा झाला नाही. तिचे वडील गेल्या 30 वर्षापासून बेपत्ता आहेत आणि ते न्यूयॉर्कमध्ये बेपत्ता झाले होते. जरी त्यांच्या मुलीने कबूल केलं की मानसिकदृष्ट्या अस्ताव्यस्त होते. काही माध्यमांच्या वृत्तांमध्ये असाही दावा करण्यात आला होता की राज किरण बेपत्ता झाल्यानंतर त्याची पत्नी रूपाने दुसरं लग्न केलं. ती आता तिच्या आयुष्यात व्यस्त आहे. जरी पत्नी कधीही पुढे येऊन याबाबत बोलली नाही किंवा काही सांगितलेलं नाही. तर तुम्हाला राज किरण आवडायचे का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.